आपण आता आहोत P C N D T S सर्कलला, इंद्रायणी नगर सेक्टर सातमध्ये आणि एकंदरीत बघू शकतो, कालच पिंपरी चिंचवडला राज्यामध्ये स्वच्छतेमध्ये किंवा सेवन स्टार गार्बेज फ्री सिटीचा अवॉर्ड भेटला. त्याची ही सत्य परिस्थिती बघा. इथे बरीच लोक फिरायला येतात हां, पण एकंदरीत इथली परिस्थिती बघितली, इथे दर गुरुवारी एक आठवडी बाजारही भरतो आणि ते सगळं इथेच टाकून जातात. इथं पडलेलं टोमॅटो दिसतील, हे सगळं प्लास्टिक असेल. बघा, उंदरं फिरतात आहेत. उंदरं एवढ्यासाठी फिरतात आहेत की त्यांना खायला इथे भरपूर आहे. बघा, हे भाजीपाला इथेच टाकून गेलेत सगळं, मक्याच्या कणसाचं असेल. आपल्या माहितीनुसार ह्याला कुठलीही पालिकेची परमिशन नाही आहे. पालिकेकडे याबाबत अनेक वेळा तक्रारी करून देखील ह्याच्यावरती कुठलीही ॲक्शन घेतली जात नाही. आणि स्वच्छ सर्वेक्षण किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका राज्यात काय म्हणा ते जगात देखील पहिली होऊ शकते. आपण ह्याच्यानंतर इमिजिएटली अजून एक स्पॉट कवर करणार आहे आणि तिथली देखील भयावह परिस्थिती ही आपण दाखवणार आहे. हे सगळे जे काही आठवडी बाजारची लोकं असतात, हे त्यांचं सगळं उरलेला वेस्ट हे या ठिकाणी टाकून देतात. भाजी इथेच टाकून गेलेले आहेत, टोमॅटो, <coughs> घोसाळे दिसते, लिंब दिसतात, ते सगळं प्लास्टिक, तिथं अजून कसली भाजी दिसते, हे सगळं इथे टाकून हे सगळ्याचं इथे एकंदरीत शहर घाण होण्यामध्ये जेवढं काही कॉन्ट्रीब्युशन करता येईल तेवढं करत आहेत. असं असताना देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही राज्यात पहिली येते. कशी येते तुम्हालाही माहिती.